नमस्कार, Tuhi re majha mitwa या सिरियलमध्ये आपण पाहत आहोत. इथे आकाश फोन उचलत नसतो. त्याच्यानंतर कितीतरी वेळाने फोन उचलल्यानंतर आकाशसोबत इथे नम्रता भांडू लागते. मी कितीतरी वेळा तुम्हाला फोन कॉल केले, तुम्ही काहीही उचलले नाही, मी किती घाबरली होते. तर तो तिला विचारू लागतो, अगं मी कामात होतो, बाकी काही नाही. तर घाबरली का होतीस म्हणून तो प्रश्न विचारू लागतो. तर ती म्हणते काही नाही, मला ना खूप हुरहुर लागली होती, तुम्हाला भेटावंसं बोलावंसं वाटत होतं. तर तो म्हणतो बरं त्यात काय एवढं, आजच आपण भेटूया. तर ती म्हणते नाही नाही, रात्र झाली, आत्ता नाही. तर तो म्हणतो आपण गुपचूप जाऊया ना कुठेतरी बाहेर, आईस्क्रीम वगैरे खाऊ, थोड्या वेळाने तुला मी घरी नेऊन सोडेल. आता इथे नम्रता जायला तयार होते त्याच्यासोबत, पण आईला सांगायचं नाही असं तिने ठरवलेलं असतं. इकडे मात्र घरात प्लॅन चालू असतो की आपल्या अर्णवला आणि ईश्वरीला एकमेकांसोबत थोडासा वेळ घालवायला वेळ मिळायला हवा. सतत ती घरात राहिली की भांडत असतात. तर आपण काय करूया सरप्राईजमध्ये, तर अंजलीला आठवतं की आईस्क्रीम, आपण असं सांगूया की मला आईस्क्रीम खायचे, मग त्या दोघांना आईस्क्रीम आणायला बाहेर पाठवू. त्यानिमित्ताने ते दोघंजणं घराबाहेर जातील, थोडा वेळ एकमेकांसोबत घालवतील. पण चिंटू काय ऐकणार नाही आणि तो ऐकणार नाही म्हटल्यानंतर काय युक्ती करावी. मग इकडे आयडिया सुरू होतात आजीच्या मामाच्या. ठरल्याप्रमाणे तिघांनी अर्णवला बोलवलेलं असतं. तर इथे अंजली सांगू लागते की मला डोहाळे लागले, मला ना कुल्फी खायची. तर तो म्हणतो ऑनलाईन मागवूया. तर ती म्हणते नाही, ऑनलाईनवाली नाही, ती ना चौपाटीवर भेटते ना तीच हवी आहे मला, तिची टेस्ट खूप वेगळी असते आणि मला तीच खावाशी वाटते. तर इथे अर्णव ऑनलाईन मागवायचं म्हणू लागतो. तर ती म्हणते नाही, द्यायची असेल तर मला ती दे, नाही तर मग काही माझे डोहाळे वगैरे पुरवू नको, तू काय माझ्यावर प्रेम वगैरे करत नाही, माझे उगाचच लाड करत नाही, असं सगळं अंजली राग भरते, रुसते. हे पाहिल्यानंतर लगेचच इथे आपली ईश्वरी म्हणू लागते की ताई हे नाही जाते तर ठीक आहे, मी जायला तयार आहे, मी तुम्हाला आईस्क्रीम आणून देते, तुम्हाला जी हवी ती कुल्फी मावा ती आणून देते. तर ती म्हणते तू एकटीच का जाणार, तू एकटीने जबाबदारी घेतली का माझीवाली, मला खुश ठेवायची, माझ्या भावाचं काही कर्तव्य आहे की नाही. तर इथे मोठे मोठे डायलॉग मारू नका असं म्हणत अर्णव त्यांना म्हणतो की जातो मी, तुम्ही ना खूपच बडे बडे डायलॉग मारायला लागले. तर आजी म्हणते एकटं जाऊ नकोस, तर सोबत कोणाला तरी घेऊन जाय. तर सोबत कोणाला, तर इथे तू ईश्वरीला घेऊन जाय असा हट्टच आजी अर्णव समोर करते. तर अर्णवला आता आजीच्या हट्टापुढे काही बोलता आले नाही, कारण तीन तीन स्वर एकाच बाजूने लागत आहे. आणि इथे अर्णवच्या लक्षात येतं की हे सगळेजण मिळून मला मुद्दाम असा त्रास देत आहे, ते पण ईश्वरीसोबत जायला. तर तो जायला तयार होतो. इकडे आपली नम्रता घरात पहिल्यांदा आईच्या विरोधात काहीतरी करायला निघाली. तिच्या आईला न सांगता ती बाहेर आईस्क्रीम खायला निघालेली असते आणि देवापुढे हात जोडून माफीही मागते की माफ कर देवा, मी आईच्या मनाच्या विरोधात पहिल्यांदा काहीतरी असं करते वेगळंसं. आणि बाहेर आकाश जाऊन पोचलेला असतो आणि आकाश कॉल करत असतो. तर ती कॉल उचलते आणि सांगते सर येते मी, तुम्ही काळजी नका करू, 2च मिनटात आले असं म्हणत ती दबक्या पावलांनी हळूहळू हळू आई कुठे आहे की नाही पाहिलं, आई रूममध्ये तिचं लक्ष नाही पाहिल्यानंतर ती हळूच बाहेर जाते. इकडे बाहेर तर आकाश तिची वाट पाहतच असतो, तिच्याकडे खूप प्रेमाने तो पाहत असतो. त्याला असं झालं मी कधी माझ्या मनातलं तिला एकदाच सांगेल आणि कधी नाही. आणि दोघांची हुरहुर सारखीच आहे, दोघंही आईस्क्रीम खायला नेहमीच्या चौपाटीवर जातात. तिथे आईस्क्रीम खाण्यासाठी आम्ही आणि इशू आल्यानंतर काय काय करतो सगळ्या गमती गोष्टी इथे अर्णव आकाशला आपली नम्रता सांगत असते. इकडे ना अर्णवचे फार नाटकं असतात की मी मोठी गाडी घेऊन जातो, तर नाही मोठी गाडी ट्रॅफिकमध्ये अडकेल असं तसं म्हणत अंजली म्हणते तुम्ही जो दोघंजणं टू व्हीलरवरतीच जा. तर ती मला चालवता येत नाही मग मी नाही असं म्हणत म्हणत पुन्हा टाळाटाळ अर्णव करत असतो. तर ईश्वरी म्हणते ठीक आहे ताई, मी आहे ना, मीच चालवते, मीच सगळं करते, कशाला यांना पाठवत आहे, माझ्या ताईची इच्छा आहे मी पूर्ण करेल, तू कोण मला सांगणार आहे मी काय करायचं आणि काय नाही, मीच जाईल माझ्या ताईसाठी कुल्फी आणायला. तर दोघंही गाडीवर बसतात. मुद्दाम अर्णवला गाडी चालवता येत नाही असं तो करतो आणि तिला पाडण्याची ॲक्टिंग करू लागतो. आजी त्याला रागवते की शांततेत हळूपणे जा, आणि मग तो गाडी घेऊन निघून जातो. इकडे आकाश आणि नम्रता कुल्फीच्या खूप साऱ्या गोष्टी एकमेकांना सांगत असतात. नम्रता ईश्वरीसारखी बडबड बडबड करत असते, ईश्वरीसोबत त्यात काय काय तिने केलेले पराक्रम सगळे सांगत असते आणि आकाश हसत असतो हसत असतो आणि बघता बघता आकाश तिच्याकडे खूप प्रेमाने पाहतो आणि अलगदपणे त्याच्या गुडघ्यांवर बसून तो इथे आता प्रपोज करतोय नम्रताला आणि नम्रताला विचारतो will you marry me. आणि इथे आपली नम्रता ह्याच गोष्टीची तर कितीतरी दिवसांपासून वाट पाहत होती, ती गोष्ट आज फायनली घडली. तिला इतका आनंद होतो, तिच्या डोळ्यातनं आनंदाचे अश्रू येऊ लागतात आणि ती हो म्हणते त्याला. त्याला हो म्हटल्यानंतर तो स्वतःच्या बोटातली अंगठी काढतो आणि आपल्या इथे आपल्या नम्रताच्या हातामध्ये घालतो. नम्रता इतका आनंद होतो, ती डोळे पुसू लागते. इकडे आपले लवली कपल नेहमीप्रमाणे भांडतच असतात, सगळ्या रस्त्यांनी भांडण करत करत चाललेले असतात. आणि इथे ईश्वरी म्हणते तुम्हाला गाडी किती हळूहळू चालवताय, मी ना पायी पायी त्यापेक्षा जोरात जाईल. तरी तिच्यावर रागवतो अर्णव आणि तिला गाडीवर बसायला सांगतो. पुन्हा एकदा गाडी जोराने त्याच चौपाटीवर चाललेली असते जिथे नम्रता आणि आकाश आईस्क्रीम खात असतात. आणि आईस्क्रीम खाता खाता आकाश ना कॉमेडी करू लागतो की तुझी मम्मी आली आणि सुप्रिया काकू आली म्हटल्यानंतर लगेच ती मागे वळून पाहते, खूप घाबरते. तर आकाश जोरजोरात हसू लागतो की मी तुझी चेष्टा केली. 2-5 मिनिटांनी लगेचच तिथे आपल्याला नम्रता इकडे पाहते की अर्णव आला आहे आणि त्याच्यासोबत ईश्वरी पण आहे. तर तो म्हणतो असं कसं शक्य आहे, तू मुद्दाम करते ना, दादा आणि वहिनी घरी आहे मला माहिती आहे. तर ती म्हणते नाही सर, मी चेष्टा नाही करत, ते खरंच आले. मग तो बघतो आणि म्हणतो बरं मी दादाला सांगून देतो मला तू खूप आवडती. इथे नम्रता त्याच्या हाताला धरते, गाडीच्या पाठीमागे दोघंजणं जाऊन लपून बसतात. इकडे आपली भांडणारी लवली कपल जी आहे ती दोघंजणं मिळून आईस्क्रीम खरेदी करतात आणि घरी जायच्या वेळेला ईश्वरी हट्ट करते की मी एवढं स्लो मोशनमध्ये तुमच्यासोबत काही घरी येणार नाही, तुम्ही खूप हळू चालवता तोपर्यंत आपली कुल्फी पण मेल्ट होऊन जाईल, मी तुम्हाला फास्टमध्ये घेऊन जाते माझ्यासोबत, तिथे पाठीमागे बसा. तो बसायला तयार नसतो, तर आईस्क्रीम कुल्फी आपली विरघळून जाईल, मग काय उपयोग आपल्याला नंतर मग तो मागे बसायला तयार होतो. अंजलीताईच्या आनंदासाठी तिला कुल्फी खायची म्हटल्यानंतर तो प्रत्येक गोष्ट सहन करायला तयार होतो. ईश्वरीच्या मागे तो बसतो, एकदम घट्ट पकडा सर मला, नाही तर मी तुम्हाला पाडून देईल असं जोरात ती गाडी घेऊन निघते. घरी पोचतात सगळेजण आनंदाने कुल्फी खाऊ लागतात. बघता बघता आजी म्हणू लागते की बघा 7वा महिना लागला आहे आपल्या अंजलीला आणि लवकरच तिची डिलेवरी पण होईल. इथे अर्णव म्हणतो तिची डिलेवरी झाल्यानंतर आपल्या ताईचं बाळ कितीतरी लोकांच्या आयुष्यात कितीतरी गोष्ट बदलून टाकेल आहे की नाही, आणि आपल्याला किती आनंद देऊ शकतो, सगळ्यांचा काळच तो बदलून टाकणार असं ज्यावेळेला तो राकेशकडे पाहून म्हणतो तो राकेश त्याच्याकडे मोठी डोळी करून पाहतात. सगळेजण कुल्फी खातात, आपापल्या रूममध्ये निघून जातात. तर इथे राकेश अर्णवसमोर जातो, तर कसला विषय बोलत होता तू, कोणाचा काळ? तर तो म्हणतो तुझाच काळ, लवकरच तुझं बाळ बदलणार. तर तो निघून गेल्यानंतर इथे राकेश म्हणू लागतो की चिंटुकल्या तो काळ माझा नाही तर तुझा बनून येणार, माझा मुलगा तुझ्या आयुष्यात येणार, तुझी सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर करून देणार.